नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कांदा या पिकातील जे आता लष्करी अळीचा जो अटॅक होत आहे आपल्या पिकावर, त्याचा आपण अभ्यास या आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करून ठेवा मित्रांनो आणि सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे काय होईल की नवीन येणारी व्हिडिओ जी आहे ती आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ. मित्रांनो, आता कांद्याचे पीक फुगायला लागलेलं आहे. कांदा आता ह्या 10-15 दिवसामध्ये काढणीला येऊन जाईल आणि ऐन आता हा पीक आता आपल्या तोंडातून हिसकवण्याची पाळी आता ह्या लष्करी अळीने आणली. आता हा जो पीक दिसत आहे, हे जे कांद्याचे पोंगे दिसत आहेत, यामध्ये ही अळी घुसलेली आहे आणि या अळीने घुसून हिचे पाने आतमध्ये खाऊन ते निष्क्रिय केले. तर ही अळी आली कुठून? आता वातावरणामध्ये थोडासा बदल झालेला आहे, थोडासा आभाळ येत आहे आणि तशी ही अळी तर जमिनीमध्येच असते. ही पाने खाऊन बुंद्यामध्ये एकदम पाने खाऊन त्यामध्ये घाण करून ठेवते आणि मग त्या घाणीमध्ये पुन्हा ही अळी जवळपास 1000 ते 1500 एवढ्या जे दुसरे आपले अंड तयार करते, मग ते फलित होऊन 100-200 अळ्या तर पुन्हा असेही तयार होतात. मग ते होऊ नये आणि त्याचा प्रसार इतका जोरात होऊ नये याकरिता आपल्याला अळीचा नियंत्रण करणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, जर या अळीचा जर आताच अटॅक नाही केला आपण, ही अळी एवढी भयानक आहे की हिने मक्यावर, ऊसावर, आता कांद्यावरही हिने अटॅक करणं चालू केला आणि ही अळी स्वतःलाही कधी कधी खाऊन घेते, दुसऱ्या अळीलाही खाऊन घेते त्याच जातीच्या असले तर. त्यामुळे ही लष्करी अळी रोखणे गरजेचे आहे. तर ही अळी येते कुठून? जमिनीमध्ये कायम सतत ओलावा असतो, आपली शेती बागायती असते आणि आपण तेच तेच पिकं पुन्हा पुन्हा घेत असतो. त्यामुळे हिचा कोश जो आहे तो जमिनीमध्येच तयार होत असतो आणि मग त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल झाल्याच्या नंतर आणि हिला जर तसं पोषक वातावरण भेटल्याच्या नंतर मग ह्या कोश पुन्हा पतंगामध्ये रूपांतर करते आणि मग ती त्याची अळी तयार होते. त्यामुळे हा होऊ नये आपल्याला, यासाठी कांदा लावणीच्या पूर्वीच आपल्याला काळजी घेणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, आपल्याला जमीन 2-3दा नांगरून कांदा लावणीच्या पूर्वी चांगली खोल नांगरून तिला चांगली उन्हामध्ये सुकू देणे गरजेचे आहे. ते सुकल्याच्या नंतर मग ते आपल्याला थोडंसं हलकासं तिला भिजवणे आहे आणि मग ते भिजल्याच्या नंतर मग तिला कांदे लावण्यासाठी तिचा योग्य प्रकारे ते जमीन तयार करणे आहे. असे झाल्याच्या नंतरच मग कांदा लावावे. म्हणजे ही अळी समोरच्या जो येणारा पीक आहे त्यामध्ये होणार नाही. आता तुम्ही कांदे लावले, नंतर मका लावाल, नंतर कोणता लावाल, त्याच्यामध्ये पण हे अळी तसा नुकसान करणारच. म्हणून हा होऊ नये त्याच्यासाठी हा एक उपाय आहे. आता ही अळी अशा प्रायमरी उपचाराने जाणार नाही, तर त्यासाठी रासायनिक उपचार आपल्याला करावेच लागतील. आणि ते आता कोणते करणार किंवा कोणते इलाज करावे लागणार आहेत ते मी तुम्हाला आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे मग आपल्याला आमच्या चॅनलवरच्या सगळ्या आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील आणि आपला आतला आणि आमच्यातला एक या शेतीच्या संबंधित माहिती असणारा जो माहितीचा देवाणघेवाण आहे तो सतत चालू राहील. धन्यवाद मित्रांनो.